आजारी होते मागच्या 2 वर्षात, ब्रेस्ट कॅन्सर झालेला मला, त्यातून मला वाचवले माऊलीने, त्याच्यामुळे मी आनंदाने पायी वारी करते.
हा, रामकृष्ण हरी. आम्ही मोहीगावचे महालक्ष्मी ग्रामस्थ मंडळा पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या गावातून इतका मोठा सहकार्य मिळाले, जवळजवळ 135 लोक पहिल्याच वर्षी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर नांदेडकर महाराजांची प्रेरणा आहे. त्याचबरोबर आमच्या गावाला ऑलिम्पिक खेळाडू ललिता बाबर आणि उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत असे हे स्टार प्लेयर असून त्याबद्दल सार्थ अभिमान आहे. आणि आजची बंधुभेट आम्हाला खूप आवडली, कारण हा सोहळा
कसं वाटलं हा सोहळा बघत असताना संत सोपान काका, संत तुकाराम महाराजांची, संत ज्ञानेश्वरांची भेट बघत असताना?
ची भेट, संत ज्ञानेश्वरांना इतका त्रास दिला आणि ही बंधुभेट पाहिल्यानंतर इतका अवर्णनीय आनंद झाला की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि म्हणून आम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा असं म्हणत म्हणत आम्ही पंढरीला चालत आलेलो आहोत. आळंदीपासून पंढरपूरला निघालेलो आहोत. आणि या ठिकाणी महिलांचा आम्हाला अतिशय उत्स्फूर्त सहकार्य आहे, तरुण मंडळ आहे, त्यांचं खूप सहकार्य आम्हाला मिळत आहे, त्यामुळे आम्ही अतिशय आनंदित आहोत.
ज्या भागात नाही आता तो भाग दुष्काळी, आता विठ्ठलाला सांगणार का?
हा दुष्काळ आम्ही पूर्ण विसरलेलो आहे. आमच्या पुढे फक्त एकच ध्येय आहे, फक्त माऊली माऊली माऊली. त्यामुळं गावाकडे काय झाले, माऊली आम्हाला काहीच पडून देत नाही.
माऊली काय कमी पडून देत नाही. कृष्णाबाई आनंदा कुंभार,
हात काढा, हात काढा.
तालुका माण, जिल्हा सातारा.
हा, ओके.
मी मिसेस आहे, आता बोलले ना त्यांची मिसेस आहे. आणि मला तर खूप आवड आहे सोहळ्याची. आणि मी खूप आजारी होते मागच्या 2 वर्षात, ब्रेस्ट कॅन्सर झालेला मला, त्यातून मला वाचवले माऊलीने, त्याच्यामुळे मी आनंदाने पायी वारी करते.
किती वारी?
ही माझी 5-6वी वारी आणि जोडीनं दुसरी वारी आमची दोघांची. खूप नाचत हसत खेळत म्हणलं होती का नाही, गाडीत बसावं लागतंय का नाही.
आज हा सोहळा बघितला, पालख्या एकत्र आल्या, कसं वाटलं?
आज खूप आनंद अश्रू आले, खूप आनंद अश्रू आले. इतकं म्हणजे असं इमोशनल झालं भाऊभावांची भेट बघताना, कारण त्यांच्या लहानपणी खूप हाल झाले ना, त्याच्यामुळे आता भेट म्हणजे खूप खूप वाईट वाटलं, वाईट वाटलं.
च्या पालखी सोहळ्यामध्ये ही दिंडी अनेक वर्षापासून सद्गुरू रामहरी बाबांच्या कृपेने, सद्गुरू बंकट स्वामी महाराजांच्या कृपेने ही दिंडी वाटचाल करत आहे. आणि ज्या वेळेला आषाढी वारी येते आणि आषाढी वारी आल्याच्या नंतर वारकऱ्यांच्या जीवाची जशी आस असते आणि खर तर ज्या वेळेला सासर घरी त्रास झाल्याच्या नंतर माहेराला जाण्यासाठी मुलगी जशी तळमळ करते, तसंच आषाढी वारी आल्याच्या नंतर वारकऱ्यांच्या जीवाची, भक्तांच्या जीवाची त्या मुलीप्रमाणे पंढरपूरकडे जाण्यासाठी, त्या भगवान परमात्माकडे जाण्यासाठी आस असते, ओढ असते. आणि त्याचप्रमाणे ज्ञानोबरायांच्या तुकोबरायांच्या पालखी सोहळ्यामध्ये मुक्ताबाई असतील, सोपान काका असतील, निवृत्ती दादा असतील, या सर्व संत महात्म्यांच्या पालख्यामध्ये हे वारकरी चालत आहेत. आणि आता आज ते 2 ते 3 दिवसावर पंढरीश पांडुरंग परमात्म्याची आषाढी वारी आहे आणि सर्व वारकरी पंढरपूरला जाऊन भगवान परमात्म्याची भेट घेतील आणि आपल्या सुख दुःखाच्या गोष्टी सांगतील. राम.
नाचतात, गायन करतात. खऱ्या अर्थाने एक जणांनी मला विचारलं होतं की महाराज, तुम्ही या वारकरीच्या रिंगणामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही मातीने सर्व कपडे भरताय. त्यांना सांगितलं, बाबा होय, मातीने कपडे भरलेले आहेत ना, ही माती आहे, पण या मातीमध्ये कोणतरी एखादे तुकोबाराय असतील, कोणीतरी एखादे ज्ञानोबाराय असतील, कोणीतरी एखादे सोपान काका असतील, त्यांच्या माती, त्यांच्या पायाला लागलेली ही माती आहे आणि त्या मातीमध्ये आमची तीच माती आमच्या अंगाला लागेल एखाद्या वेळेला, अशी आम्हाला आस्था असते, आस असते. आणि तीच माती आमच्या अंगाला लागल्याच्या नंतर हे जीवन अर्थात शरीर पवित्र होतं. म्हणून हे वारकरी त्या मातीमध्ये नाचत असतात, खेळत.
आजची कितवी वारी आहे?
हा, पाचवी आहे बाबा, पाचवी.
पाचवी आहे.
पाचवी आहे.
तुमचं नाव, गाव, कुठून आलाय?
काय करायचं, काय सांगायचं? भिलवडी, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. विठ्ठलाकडे काय मागणं करचाल आता पंढरपुरात पोहोचल्यावर?
काय करायचं, सुखी ठेवू म्हणायचं, अशीच वारी करू दे म्हणायचं, शक्ती दे म्हणायचं, भक्ती दे म्हणायचं, काय म्हणायचं.
पुढल्या वर्षी येणार का?
हा, येणार की.
किती वाऱ्या करणार आज?
अजून जमल तेवढ्या.
जमल तेवढ्या.
होय.
खूप छान वाटतंय, माहेरी आल्यासारखं वाटतंय आणि ओढ लागते आम्हाला. पुढे एक महिना जरा बाकी असला ना तर आम्हाला खूप खूप ओढ लागती का पंढरीच्या वारीला जावा, पायी दिंडी करावा. खूप छान वाटतंय.
तुमची किती वारी आहे?
माझी सातवी वारी. हो.
काय विठ्ठलाकडे काय विठ्ठलाकडे काय
आ? विठ्ठलाला साकडं एवढंच घालायचं का आयुष्यभर मला फक्त वारच करून दे, एवढं साकडं घालायचंय, बाकीचं सगळं काही विठ्ठलानं दिलेलं आहे मला.